लाडकी बहीण योजना इली आहे ना मुख्यमंत्र्याची, ते मावले आमका भीतर मुख्यमंत्री ज्यांचो भाव ते नवऱ्याक बीड घालतात. आता एकवीसशे रुपये तुमका सांगान ठेवते आवशी बहिणीनू, एकवीसशे रुपये समजा नाही इले, काही अटीमध्ये तुम्ही नाही बसलास तर शितकर बुवांकडून घ्यावा, कारण त्यांनी नाव सांगले या धन या दानाने शुद्ध होता. ते आता जमले त्यांनी सुपारी सगळी त्यांना देऊन जावा, बरोबर ना? मग तुमचा धन शुद्ध होता ना, मग हे समजा शुद्धता कशी असतात ती, बरोबर ना? त्यामुळे बुवा मी कोणाच्या कोणाक पाचारूप केलंय नाही वगैरे, आणि इतकं काय मी अचरट असं तुझी बायको ती अख्ख्या गावाची बायको म्हणून सांगा गेलो होईल. अरे आमची आमका सांभाळून सांभाळताना नक्की नव्हती होते. बरं ते आता ती लाडकी बहीण योजना झाल्यापासून ती हातात गावना नाही. सकाळी उठान चालली बँकेत, खंय जाता गो ना ह्या करू काय आधार कार्ड लिंक करू जातोय, दुसऱ्या दिवशी तर काय ता पॅन कार्ड लिंक करू, आणि परत केवायसी, अगो आमका केवायसी लावची पाळी गेली. तुझा आता शेळा खाऊन खाऊन. पण बरा झाला हा, त्यांची चतुर्थी चतुर्थी झाली दिवाळीत नवऱ्याच्या पैशांवर अवलंबून नाही राहा, दहा दहा हजार रुपये कॅश घेतलेली खेपे. बरं अटव त्यांची तशीच होती, पैसे तुमच्या बँकेत ट्रान्सफर झाले अकाउंटला की ते काढायचे नाही ते परत गायब होत होते. म्हणजे सरकार पण किती हुशार. ह्यांचो सकाळी उठले काय महिनाभर पायात पाय नाही, घरात पाय नाही. परंतु खरोखर मी जिथे जातो तिथे सांगतो, आम्ही गंमत म्हणून बोलतो, काही विनोदाचा भाग म्हणून सोडा. हे जे कार्यक्रम आहेत सांस्कृतिक धार्मिक, हे सार्वजनिक मंडळाचे कार्यक्रम आहेत, त्यामध्ये विशेषतः पुरुष मंडळी सहभागी होतात मोठ्या प्रमाणात, नाही बुवा? परंतु जे घरगुती कार्यक्रम होतात, विशेषतः आपला मोठा कोकणातला उत्सव म्हणजे गणेश चतुर्थी, बरोबर की नाही? तुमच्या आमच्यापेक्षा पुरुषांपेक्षा दोन पावलं सरस खरं मोठं योगदान कोणाचं असेल तर त्या माता भगिनींचं असेल, म्हणून मी त्यांना माता भगिनी म्हणतो बुवा. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण काय, तुमचं आमचं काम काय, गणपतीची मूर्ती आणायची का पाच दहा हजार काय प्रत्येकाच्या ह्याच्याप्रमाणे कॅपॅसिटी प्रमाणे किराणा माल आणून द्यायचो, डेकोरेशनचं काय असत ता, भजना कोणाची सांगायची, फुगडे कोणाचे सांगायचो. हे बुवा पण फुगडी घालतात चतुर्थीला, नाही खरं आहे बुवा, घातलीच पाहिजे. आणि ह्या ज्या संस्कृती आहेत आपल्या मराठमोळ्या, ह्या आपण जर नाही जपल्या तर आपली पुढची पिढी काय करणार हो? या आता मुंबईवरून तुम्ही मंडळी जी येताय, ही जर तुम्ही ही परंपरा जर चालू नाही ठेवली तर भविष्यात पुढच्या पिढीला तुम्ही काय आदर्श देणार, बरोबर की नाही? त्यामुळे हे जे घरगुती उत्सव असतात, आम्ही सगळा बाहेरचा आर्थिक व्यवहार आणून टाकलो, किराणा माल की मोकळे झाला, परंतु त्या गणपतीच्या दहा अकरा दिवसामध्ये त्या सगळ्या किराणा माल किंवा काही नियोजन कार्यक्रमांचं असतं, बरोबर ना, ते नियोजन परफेक्ट नवे नवे दहा दिवसामध्ये केलेलो पदार्थ करणं नाही, केवढी हुशारी आहे, बरोबर की नाही. आणि चितकर बुवासारखं म्हणा, वाईट उशीर जातो भजना घेते दोन वाजता, दोन वाजता जरी येऊन कडी ठोकल्यानी बुवानी तरी उठून ती महिला भजन होईपर्यंत जागी राहून चहा करून देणार, बरोबर की नाही. त्यामुळे खरोखर आम्ही भाग्यवान आहोत. आमच्या बरोबर आमच्या ह्या महिला मंडळ, आमच्या बरोबर महिला मंडळ आमच्या बरोबर कसोशीने हे धार्मिक संस्कृती जपण्यासाठी मोठे कष्ट घेत आहेत. आमचा काय नाही तेवढा, बरोबर की नाही. आणि ह्याचा विचार करूनच बहुतेक त्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. आता जे सध्या बुवानी सांगितल्याप्रमाणे जे नियम घातले नियत, त्या नियमात तुम्ही कोणी एक बसणार नाही, बरोबर. हो, ते लय हुशार होत, एवढे येडे होत, महाराष्ट्राचं सरकार चालवतात ते. आमका तुमका आमका आमचं घर चालवताना नक्की नव्हे ते. या भजन मंडळ चालवून बघा, बाबा चल रे चल, आजचा दिवस बरोबर. त्याची नोटिशन तयार करा, त्याची ह्या करा आणि ता करा, बरोबर. असो बोलण्यासारखे विषय बरेच आहेत बुवा. पैशाचा वगीच केला पण खरोखर तुमचे लाख लाख आभार आहेत. थंडीचा मोसम, थंडी जोरात सुटली आहे बाहेर, बरोबर. एवढी थंडी असून सुद्धा आपला कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाहेरच्या गावातले येतले आणि आपला कार्यक्रम साजरा होतो ह्याच्यावर अवलंबून आहे ती मंडळी. काय बुवा, आपला कार्यक्रम डेव्हलप आपण कसा करावा हे प्रत्येक सदस्याने ते ठरवलेलं आहे, प्रत्येक कुटुंबाने ठरवलेलं आहे. म्हणून ते माता भगिनी त्यांची जागरण करूची आता वेळ नाही हा, बरोबर की नाही. त्यांचं सकाळी पाच वाजल्यापासून दिवस सुरू होता किंवा सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत त्यांची लिमिट आहे, टाइम लिमिट. परंतु आपला कार्यक्रम यशस्वी व्हायला पाहिजे, त्यासाठी या महिला अहोरात्र जागरण करतायत, त्रास घेतायत, बरोबर की नाही. म्हणून त्यांचे पुन्हा एकदा आभार. श्री सन्माननीय श्रीधर मोरे, श्री दत्तगुरूंचे मंदिर पुजारी वा यांच्याकडून हे एकशे एक रुपयाचं लाख मोलाचं पारितोषिक आलेले स्वीकार करतो, त्यांचे आभार मानतो, धन्यवाद. अरे शार्प जास्त झाला. वारकरी घेऊया. गजरामध्ये नक्कीच प्रबोधन, मनोरंजन. बुवा काय आहे, श्रीमंती प्रत्येकाच्या कर्मानुसार, प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार घडली जाते, बरोबर की नाही मंडळी.
कोण कोणाचं प्रारब्ध कसं असेल हे तुम्ही आम्ही ठरवू शकत नाही. जे लिहिले भाळी ते न चुके कदा काळी. जन्माला आल्यानंतर सटवी जे लिहिते ब्रह्मदेवाच्या आज्ञेनुसार, ब्रह्मदेव सांगतो आणि सटवीचं काम काय आहे, ती कारकुना फक्त, ती पाचव्या दिवशी आपली विधिलिखित लिहितं, त्याच्या बाहेर तुम्हाला आम्हाला एक पाऊल जाता येत नाही, बरोबर की नाही? आणि थोडंफार जरी ते प्रारब्ध बदलण्याचा प्रयत्न आपण केला तर ते ब-, एक एकमेव कारण असेल, ते म्हणजे भगवंताचं नामस्मरण. हेच तुमचं प्रारब्ध थोडंफार बदलवू शकतं, बरोबर की नाही? म्हणून सांगतोय, एका आईची दोन मुलं, एका आईच्या उदरातून आलेली दोन मुलं, एक उच्च शिक्षित होऊन त्या जिल्ह्यामध्ये कलेक्टर झाला, तो जिल्ह्याचा अधिकारी झाला. आणि त्याच आईच्या उदरातून जन्माला आलेला दुसरा मुलगा त्याच जिल्ह्यामध्ये एस टी स्टँडवर हमाल झाला. ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे, बरोबर? एका टोपलीतली फुलं फुल विक्रेता घेऊन बसला बाजारामध्ये. सकाळी एक मनुष्य आला गिराईक, त्याने हजार रुपयाची फुलं घेतली. कशासाठी? तर सत्यनारायणाची पूजा होती, नवे नवे दत्तगुरूंची पूजा होती, दत्त जयंतीचा उत्सव होता. ती काही फुलं दत्तगुरूंच्या चरणावर गेली, बरोबर? आणि साधारण दोन चार तासानंतर बारा अकरा बाराच्या दरम्यान एक गिराईक आलं, त्याच फुल विक्रेत्याकडे त्या टोपलीतली फुलं तो घेऊन गेला. कशासाठी? तर शेजारी त्याच्या मयत झालेलं. त्या टोपलीतली काही फुलं प्रेत यात्रेवर प्रेत यात्रेसाठी गेली. ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. टोपली तीच, विक्रेता तोच, पण त्या फुलांचं प्रारब्ध वेगवेगळं होतं. एका पाच फुटाचा समजा एक दगड घेतला आणि त्याचे दोन भाग केले, अडीच फुटाचा एक दगड, सुंदर कारागिराने अशी ती सुंदर अशी दत्तगुरूंची मूर्ती बनवली. आणि राहिलेला अडीच फुटाचा दगड, त्या दगडाची त्याच मंदिराला पायरी घातली, बरोबर की नाही? मग तुमच्या आमच्यासारखे भक्तगण त्याच पायरीवर पाय ठेवतात. त्या अडीच फुटाच्या दगड एकच आहे आणि त्या अडीच फुटाच्या दगडावर पाय ठेवून पुढे त्या अडीच फुटाच्या दगडाच्या मूर्तीला नतमस्तक होतोय. ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे, बरोबर की नाही? एका गुरुचे दोन शिष्य, सांदीपनी गुरुजींचे दोन शिष्य, भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा. अठरा विश्व दारिद्र्याने पिडलेला सुदामा झाला, बरोबर की नाही? आणि भगवान श्रीकृष्ण द्वारकेचा राजा झाला. ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. म्हणून जे जे लिहिले भाळी ते न चुके कदा काळी. कोण या जगात शाणू नाही, नाही शितकर बुवा नाही, ज्ञानदेव मिस्त्री कोण नाही. जो इलो उजाडलेलो दिवस आपलं म्हणायचो, आनंदात जगायचो, बरोबर की नाही? तुमच्या आमच्यासारखे आज राजापुरात असो, उद्या आमचा काय होईल सांगायला नाही. समजा का कर्म धर्म संयोगाने काय झाला माझा, ज्ञानदेव पेपरला बातमी इली, तुम्ही म्हणताला अरे रात्री गेलो बारी करून आमच्याकडे, मी आलो, सांगू शकत नाही हो. म्हणून आजचं जीवन, आजची वेळ आहे, आनंदात जगावी तुमच्या आमच्या सारख्यांसमोर, बरोबर की नाही? म्हणून बुवाने सांगितल्याने कमरेखाली आम्ही दोन्ही बुवा नक्कीच बोलणार नाही, नक्कीच नाही, काय गरज पण नाही त्याची, बरोबर की नाही? कारण काय मंडळी, कारण बुवा आता बोलते म्हणजे काय बुवा, तुम्ही जर बोललास तर मला क्लिअर करणं भाग हा, कारण डबल भारी हा. नाहीतर तुम्ही काय म्हणताला, शितकर बुवा सारखे शालपाटा काढल्या सुतार बुवाची, हे सुतार असा नाही का सालपाटा काढून जमली नाही, बरोबर. त्यामुळे मी जातीवंत सुतार, तसं सालपाटा काढून ऐकतोय काय टाकी शालपाटा श्या. कमरेच्या खाली बोलण्याची भजन संस्कृती मुळात मुळात नाहीये. भजन परंपरेमध्ये काहीतरी अश्लील घाणेरडं बोलावं, अचकत विचकत आणि जमलेल्या माता भगिनींना घरी पाठवण्याचं काही अंशी करता येते असं ज्यांचं त्यांना लखला, बरोबर की नाही? परंतु आपल्या गुरुजींची शिकवण काय, आणि कमरेच्या खाली बोलायची गरज नाही. आपण लोकांसमोर काय बोलायचं घाणेरडं विचकट विचकट, कारण म्हटलेलं आहे वस्त्र आड जग नागवे परी वस्त्र ल्यावे की बरवे, बरोबर की नाही? नर आणि नारी ह्या दोन्ही शरीरांच्या अवस्था तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहेत, बरोबर की नाही? तरी सुद्धा आपण त्याच्यावर घाणेरडे जोक करायचे आणि तुमच्या हशा मिळवायचा काही गरज नाही, काय गरज पडलेली नाही आहे, बरोबर की नाही? आणि मग हे जर असं आपण करत असू तर आमच्यासारखे पापी आम्ही, तो मग कर्ण असू दे, नाही तर तो रावण असू दे, नाही तर दुर्योधन असू दे, बरोबर की नाही? कर्णासारखा धनुर्धारी कोण नव्हता, अर्जुन त्याच्या पुढे काय नव्हतं, परंतु संगत नडली, मगाशी बुवानी सांगितलेली तशी, बरोबर? त्याच्यासारखं योद्धा नव्हतो तो, अर्जुनाक भारी होतो, या भगवान श्रीकृष्णाक माहिती होता, बरोबर? हे भानगडी मोठे होतो. म्हणून म्हटलेलं आहे, चांगल्या व्यक्तीचा जर हात पकडला, चांगल्या व्यक्तीचा जर मनुष्याने हात पकडला तर चुकीच्या माणसाचे पाय धरण्याची वेळ येत नाही. आपण समय सूचकता काय बोलतो तर समजायला जायचं, बरोबर की नाही? जोगबाजी शेरेबाजी करूची काय करत नाही. असो वारकरी घेऊया. प म ग म ग रे नी रे सा नि सा ग म प म प ग म ग ग म प सा नि ध नि सा नि ध नि प ग म प ग म ग सा प म प ग म ग रे नी. जय सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, आता तरी येशील का, येशील का, सखी मंद झाल्या तारका, सखी मंद झाल्या तारका, मंद झाल्या. जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद या मुलासाठी. पखवाज वादनाची तिसरी परीक्षा विशेष उत्तीर्ण श्रेणी मिळवून प्राप्त केलेला हा मुलगा भावेश मेस्त्री इयत्ता बारावीला सायन्स साईडला शिकतो. मगाशी बुवानी सांगितल्याप्रमाणे बुवांका कोण मुलगी वाटता, कोण आई वाटता, कोण बहीण वाटता, आणि बायको सुद्धा आपली आईच असता. बुवा बुवांका लक्षात येत नाही हा. आणि मुलगीचा मी मुद्दाम उल्लेख केलाय कारण मी एका मुलीचो बाप असेल, बरोबर की नाही? त्यामुळे मुलीचा महत्व काय आहे या माका माहिती आहे. मुली लहानाची मोठी करताना त्याचे कष्ट किती असतात, त्याच्यावर प्रेम किती असतं. ती जका जका पोरगी होऊची लागते. बुवांका पोरगी हा हाय ना, हा मग समजा माझी पोरगी आता इयत्ता बारावीला आहे आणि शास्त्रीय संगीताच्या तीन परीक्षा पास झाली आहे. आता चौथ्या परीक्षेचा अभ्यास चालू आहे. त्यामुळे प्रत्येकाक आई आऊ बहीणच माणूस आहे या जगामध्ये वावरताना. सज्जन म्हणून जर वावा वागायचं असेल तर या समाजामध्ये, बरोबर की नाही काका? बरोबर की नाही? आणि आपली बायको सुद्धा काय काही क्षणाची आपली पत्नी असते, नाहीतर अनंत काळाची ती माता भगिनीच असते. आपली अनेक हरेक प्रकारे सेवा करते. आता मी हसून गेल्यानंतर भाकरी चपाती काहीतरी तयार असणार, गो भुके नेतो लो. आणि मी तर जाऊन चार पाच पाच जरी वाजले तरी त्या गरम करणार गॅसवर, तिका आपण कष्ट द्यायचे नाही. जेवढा करता तेवढाच पुऱ्या. आपण गॅसवर गरम करायचा, व्यवस्थित ताव मारायचो, झोपान जायचा, उठा कधी होऊ दे असो. आ दोन्ही बाही दोन्ही बाही दोन्ही बाही दोन्ही बाही संतांची सभा. आ बुवा हा अभंग वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे दोन्ही प्रकरणामध्ये मोडतो. एक संतपर प्रकरण आणि एक ध्यानपर प्रकरण. वारकरी संप्रदायातील ती बरीच मंडळी असतील, तुम्ही सुद्धा वारकरी संप्रदायाचा अभ्यासक असाल, बरोबर की नाही? तुमच्या माहितीसाठी सांगतोय. अर्थात मी शानू नाही, नाही तर तुम्ही म्हणजे शानू येईल माका सांगा. माऊली शार्प थोडं कमी करा. दोन्ही बाही संतांची सभा, दोन्ही बाही संतांची सभा, सिंहासनी श्री विठ्ठल उभा, सिंहासनी श्री विठ्ठल उभा, उभा सिंहासनी श्री विठ्ठल उभा, दोन्ही वाही संता आ उभा सिंहासनी, दोन्ही वाही संतांची सभा, दोन्ही वाही संतांची सभा, सिंहासनी गाती नारद तुंबर प्रेमी, गाती नारद तुंबर प्रेमी. ग म प म प सा नि द प म प द म प ग म ग रे सा प म प ग म ग रे नि सा नि सा ग म प म ग म प सा नि प नि सा ग ग म ग रि नि रे सा नि ध ध नि ध नि ध नि प ध म प ग म प सा नि सा सा नि ध प म ग म ग रे नि सा गाती गरजती नाम हरीचे, गरजती नाम हरीचे, गरज गरजती नाम हरीचे, दोन्ही वाही संतांची सभा, दोन्ही वाही संतांची सभा. बापर कुमादेवी वरू विठ्ठल उभा, बापर कुमादेवी वरू विठ्ठल उभा. आ आ आ आ आ.
त्रैलोक्याची शोभा, त्रैलोक्याची शोभा, त्रैलोक्याची शोभा, त्रैलोक्याची शोभा शोभतसे, त्रैलोक्याची शोभा शोभतसे. त्रैलोक्याची शोभा शोभतसे. दोन्ही माही संतांची सभा, दोन्ही माही संतांची सभा, सिंहासनी श्री विठ्ठल उभा, सिंहासनी श्री विठ्ठल उभा, उभा सिंहासनी श्री विठ्ठल उभा.
कोण बच.